दादा घराण्याला दुष्काळी पट्ट्यात मत मागण्याचा मुळीच अधिकार नाही, अमरसिंह देशमुख. सांगली लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये प्रमुख लढत भारतीय जनता पार्टीचे संजय काका पाटील व वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील अपक्ष निवडणूक लढवत आहेत. या दोनच उमेदवारामध्ये मुख्य चुरस आहे. मूळ काँग्रेसचे असलेले विशाल पाटील यांना काँग्रेसने तिकीट न दिल्याने दादा घराण्यावरती पक्षाने अन्याय केला आहे असा भावनिक प्रचार केला जात आहे. संजय काका पाटील यांनी मंगळवारी आटपाडी तालुक्यामध्ये प्रचार दौरा केला. यावेळी आटपाडीमध्ये कल्लेश्वर मंदिर सभागृहामध्ये झालेल्या सभेत बोलताना जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांनी विशाल पाटील यांच्या भावनिक आव्हानाचा समाचार घेतला. अमरसिंह देशमुख म्हणाले, दादांच्या कुरघोडीमुळेच दुष्काळी तालुक्यातील आम्ही पस्तीस वर्ष पाण्यापासून वंचित राहिलो. त्यामुळे दादांच्या नावावरती दुष्काळी भागामध्ये मत मागण्याचा अधिकार यांना मुळीच नाही. अमरसिंह देशमुख नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
या राज्याची सत्ता कैलासवासी वसंतदादांच्या हातामध्ये होती, मोठे नेतृत्व होतं महाराष्ट्रामध्ये. आणि त्यावेळेस चांदोली धरणाचा त्या ठिकाणी विषय निघाला की जे चांदोली धरण चांदोली धरण आत्ताच ह्यालाच आहे, शिराळ्यामध्ये आहे.
कुसगाव
आणि ते करत असताना त्यावेळची चर्चा अशी होती की चांदोली धरण व्हायचं का खुजगाव धरण करायचं. मुद्दा समजून घ्या, काही तरुण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, मागचा इतिहास सुद्धा तुम्हाला समजून घ्यावा लागेल.
त्यांना माहित नसतं.
भारतीय जनता पार्टीला मत का द्यायचं आहे हे आपल्याला समजून, नुसतं आम्ही सांगतोय म्हणून तुम्ही देऊ नका मत, समजून उमजून त्या ठिकाणी मतदान झालं पाहिजे असं आमचं मत आहे. त्यावेळेस चांदोली धरण करत असताना कैलासवासी राजाराम बापूंचं मत असं होतं की हे धरण खुजगावला करा. त्याला कारण असं की खुजगावला जर हे धरण झालं तर त्या ठिकाणी पाणी साठा वाढतोय. आज चांदोली धरण माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस टीएमसीचं काहीतरी आहे, बेचाळीस टीएमसी.
बेचाळीस आणि बहात्तर टीएमसी कुसगाव होता जवळ.
आणि जर खुजगाव झालं असतं तर ते जवळजवळ कोयने एवढं झालं असतं, कोयने एवढं झालं असतं. त्यावेळेस राजाराम बापूंचं असं मत होतं, आत्ताची जी साईट आहे, जे आता चांदोली धरण आहे त्याच्याऐवजी खुजगावला धरण करा, पाणी साठा वाढवा आणि जत कवठेमहांकाळ आटपाडी आणि खानापूरला पाणी द्या, असं कैलासवासी राजाराम बापूंचं मत होतं. लक्षात घ्या, काही गोष्टी स्वीकारायच्या का तर स्वीकारायच्या, काही गोष्टी समाजामध्ये मांडायच्या का तर मांडायच्या, लोकशाही आहे, काही गोष्टी आम्ही सुद्धा मान्य करणार आहे.
दादाने आग्रह केला आम्ही तिथं करणार नाही, आम्ही हितच करणार, कारण सत्ता त्यांच्या हातामध्ये होती.
आणि राजकीय कुरघोडी.
इतकी राजकीय कुरघोडी झाली दादांनी केली. आणि म्हणून माझं विधान असं आहे, मी आता इथनं पुढचं जे विधान करणार आहे ते अतिशय समजून उमजून करणार आहे भाऊ, समजून करणार आहे, विचारपूर्वक करणार आहे. आणि ते विधान असं आहे, त्यावेळेस दादांच्या ऐवजी बापूंच्याकडे सत्ता असती तर ते खुजगाव झालं असतं आणि पस्तीस वर्षापूर्वीच आम्हाला पाणी मिळालं असतं, हे लक्षात. आणि तुम्ही काय म्हणता आमच्यावर अन्याय का? तुम्ही आमच्यावर अन्याय केला नाही का? तुम्ही पाणी न देणं तुम्ही आमच्यावर अन्याय केला नाही का? मग मत मागायचा तुम्हाला अधिकार नाही. तुम्ही म्हणता आम्ही अमुकचे, आम्ही वसंतदादांचे वारसदार, आम्ही ज्याचे तिचे वारसदार. वारसदारांनी काय केलं याबद्दल सांगा तुम्ही आम्हाला. आमच्यावर अन्याय केला वारसदारांनी, तुम्हाला त्यांचं नाव घेऊन या ठिकाणी दुष्काळी पट्ट्यात तरी तुम्हाला मत मागता येणार नाही. मत मागायचा अधिकार वसंतदादा घराण्याला शंभर टक्के नाही, कारण त्यांनी आमच्यावर अन्याय केलेला आहे. जत कवठेमहांकाळ, आटपाडी, खानापूर, तासगाव या भागावर या मंडळीने अन्यायच केला, त्याला कारण असं होतं भाऊ.